नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आषाढ महिन्यात आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे Umbar, म्हणजेच फणसाचे घारगे. खायला अतिशय चविष्ट आणि करायला सोपे. चला तर मग बघूया कसे करायचे हे फणसाचे घारगे.
कोकणातील आज एक असा गऱ्यांचा प्रकार आपल्याकडे आहे. तर काय करूया काय करूया, मग माझ्या डोक्यात आलं आज आपण पारंपरिक गऱ्याचे घारगे म्हणजेच फणसाच्या ग गऱ्यांचे घारगे बघूया. हे असे गरे असतात, याला आपण बरके गरे म्हणतो. तर ते आता बरक्या गऱ्यात ही अशी बी असते आतमध्ये, ती काढून त्यापासून आपण मिक्सरला फिरवून त्याचा रस काढून घेऊया. आतमध्ये ही बी असते. तर असा हे, आणि त्यासाठी आणखीन आपल्याला गूळ लागणार आहे, त्याच्यात मावेल एवढं तांदळाचं पीठ लागणार आहे, तळण्यासाठी तेल लागणार आहे आणि किंचित मीठ लागणार आहे. तर हे बघा, आता त्या गऱ्यांपासून हा आपण रस काढून घेतलेला आहे. त्यातली बी काढून हे मिक्सरला फिरवल्यावर असा आपला हा रस येतो. हा वाटीभर रस आहे, तर वाटीभर आपण गूळ घेतलाय. तर आपण कृती बघूया. भांडं गॅसवर ठेवलंय, त्यामध्ये हा रस घातलाय आपण, त्यामध्ये गूळ पण मिक्स करूया. बघा, साधारण रसा एवढाच गूळ घातलाय. आता तो गूळ छान विरघळू दे, रसात एकजीव होऊ दे. यामध्ये अगदी किंचितसं मीठ घालायचं, कारण आपल्या गुळाला पण खारटपणा असतोच, पण कुठल्याही गोड पदार्थात किंचित मीठ घातलं की त्याला आणखीन चव छान येते. आता आपला हा गूळ असा छान या रसात विरघळतोय. पूर्ण गूळ विरघळला की आपण गॅस बंद करूया. हा बघा, हे आता छान आपलं असं विरघळलं आहे, कड आलेला आहे. आता आपण हा गॅस बंद केला तरी चालणार आहे. आणि हे मिश्रण थोडंसं कोमट करून घेऊया. आता हे मिश्रण आपलं कोमट असं झालंय. तर यामध्ये हे जे तांदळाचं आपण पीठ घेतलंय ते मावेल असं अंदाजान त्यामध्ये आपण घालूया आणि मिक्स करूया. थोडं थोडं घालून मिक्स करायचं म्हणजे आपल्याला अंदाज येतो.
आणि छान आपण पुऱ्यांना भिजवतो इतपत ते घट्ट भिजवायला पाहिजे. हे बघा, आता हे बऱ्यापैकी एवढं पीठ आपलं यामध्ये मावलंय. यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा, तर तेलाचा हात लावून आपण हे मळून घ्यायचं. झालंय. आपण थोडंसं असं एक चमचाभर तेल हातावर घेऊ घ्यायचं आणि छान असं एकजीव मळून घ्यायचं. हा बघा, आपला असा आता हा छान गोळा मऊसूद असा तयार झालाय. साधारण आपण एक वाटी रस, एक वाटी गूळ आणि एक वाटीच आपल्याला पीठ इथे लागलेलं आहे. पाणी मात्र अजिबात नाही वापरायचं. आता आपण एकीकडे हे पीठ सारखं होईपर्यंत तेल तापत ठेवूया. असं छोट्या छोट्या आपण असे गोळ्या करून घेऊया. आपण हे फणसाचंच पान घेतलंय, म्हणजे त्याच्यावरच आपण थापूया, म्हणजे त्या पानाचाही स्वाद त्याला येईल. थापण्याआधी थोडंसं पानाला तेल लावून घ्यायचं आणि ही जी गोळी केली आहे ती अशी वर ठेवूया आणि बोटाच्या साहाय्याने आपण जसा वडा थापतो तसं हे थापून घेऊया. थोडंसं थापल्यावर परत उलट्या बाजू करायची आणि उलट्या बाजूनेही थापून घ्यायचा. एकदम पातळ नाही आणि एकदम जाड नाही असा आपण थापायचा. हा बघा, इतपतच असा थापायचा. कडेकडेने जरा जास्त थापून घेऊया, जाड राहतो म्हणून. आता आपला हा घारगा तळायला तयार आहे. आपलं तेलही तापलंय. बघा कसा छान आपला घारगा फुगलेला आहे. आता उलटा करूया. दोन्ही साईडने गोल्डन कलरवर तळून घ्यायचे. असेच सगळे घारगे आपण करून घेऊया.
तर ह्या आषाढ महिन्यात नक्की ट्राय करून बघा. अतिशय सोपी आणि झटपट रेसिपी म्हणजेच fansache gharge. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.